माणुसकीच्या नात्याने माणूस केवळ माणसाशीच नाही तर प्राण्यांशी देखील नातेसंबंध जोडत असतो. आजकाल अनेकांच्या घरात पाळीव प्राणी असतात. कुटुंबातील सदस्य एखाद्या लहान मुलाला ज्याप्रमाणे प्रेम देतात त्याचप्रमाणे या पाळीव प्राण्यावर देखील प्रेमाचा वर्षाव करत राहत असतात आणि मग घरोघरी पाळली जाणारे हे पाळीव प्राणी आपल्या घरातील सदस्यच होऊन जात असतात. पण काही घरमालक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होताना त्यांच्या पाळीव प्राण्यांना बरोबर घेऊन जात असतात, तर काही जण तिथेच सोडून त्यांना जात असतात. आज असंच काहीसं दृश्य दाखवणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. हा viral video नोएडाचा आहे. एक अज्ञात व्यक्ती प्रवास करत असते, त्या दरम्यान रस्त्यावर अनेक गाड्या असतात. त्यात एक सामान वाहून नेणारा टेम्पो असतो. या टेम्पोमध्ये कुटुंबाचं सामान असतं. घर स्थलांतरित करण्यासाठी सामान टेम्पोद्वारे घेऊन जात असतात. थंडी असल्यामुळे कुटुंबातील काही सदस्य अंगावर चादर घेऊन बसलेले असतात. याच दरम्यान त्यांच्यात एक श्वानसुद्धा बसलेला तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. तर श्वानाला देखील थंडी वाजू नये म्हणून त्यांनी त्याच्या अंगावर देखील चादर ओढल्याचं तुम्हाला दिसतंय. हे पाहून अज्ञात व्यक्तीनं या गोष्टीचा व्हिडिओ शेअर केला आणि तिच्या भावना कॅप्शनमध्ये मांडलेल्या आहेत. इंस्टाग्राम युजर्स योगिनी एम एसने हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. संध्याकाळी ग्रेटर नोएडामध्ये फिरताना हा सुंदर क्षण पाहिला. लोक त्याच्या पाळीव प्राण्यांना नको त्या कारणास्तव सोडून देत असतात, पण पाळीव प्राण्यांसह घर स्थलांतरित करण्याचा हा सुंदर क्षण आज येथे अनुभवायला मिळालेला आहे. हा क्षण आपल्याला एक धडा शिकवतो की आपण कोणत्याही गोष्टीची निवड केली तरी आपल्याला हृदयापासून खरोखर काय आवडते त्याच गोष्टींना आपण प्राधान्य दिलं पाहिजे, असं या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलेलं आहे. हा व्हिडिओ viral होताच अनेक श्वानप्रेमी भावूक झाले आहेत. तुमच्या पाळीव प्राण्यांना कधीच एकटे सोडू नका, त्यांना नेहमीच तुमच्याबरोबर घेऊन जा, त्यांचा विश्वास कधीच तोडू नका आदी अशा अनेक कमेंट्स नेटकरी करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.